नमस्कार यस न्यूज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत वंडाळी येथे शॉक लागून तीन महिशींचा मृत्यू पाच लाखाचे नुकसान बोकुळकडून पन्नास हजाराची तातडीची मदत वंडाळी तालुका कागल येथे महावितरणचे विद्युत भारी तार तुटून ओढ्याच्या पाण्यात पडल्याने महिशींना विजेचा शॉक लागून तीन महिशींचा जागीच मृत्यू झाल्याने बहादूर गोपाळा वाडकर यांचे सुमारे पाच लाखाचे नुकसान झाले याबाबत अधिक माहिती अशी की गावच्या पश्चिमेला जाधव हो गुराळ घराजवळील चिमट्याचा ओढा येते बुधवारी दिनांक पंचवीस रोजी सकाळी सात वाजता बहादूर वाडकर हे नेहमीप्रमाणे जनावरांच्या धारा काढून आपल्या जनावरांना ओढ्यावर पाणी वाजून धुण्यासाठी गेले होते मैशी पाण्यात गेल्यानंतर त्यांना विजेच्या तारेचा जोरात धक्का बसला यात वाडकर यांनाही विजेचा सौम्य धक्का बसल्याने ते बचावले त्यांनी काठावरून आरडाओडा करत तेथून ते बाजूला झाले नंतर आजूबाजूला पाहिला असता ओढ्यावरील महावितरणची शेतीपंप एल टी लाईन चारशे चाळीस होल्डची पोलवरील तार तुटून पाण्यात पडली असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले डोळ्यात एकत दुबत्या गाभण म्हैशींचा विजेच्या धक्क्याने तडफडून मृत्यू होताना पाहून वाडकर यांनी एकच हंबरडा फोडला यावेळी आजूबाजूच्या लोकांनी संबंधित वायरमन यांना कळवून वीज प्रवाह बंद केला तोपर्यंत म्हैशींचा मृत्यू झाला होता या घटनेने गावकऱ्यांनी ओढ्यावर एकच गर्दी केली तलाठी अमित लाटे यांनी घटनेचा पंचनामा केला गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी घटनास्थळी भेट देऊन नुकसानग्रस्त शेतकरी बहादूर वाडकर यांना गोकुळतर्फे पन्नास हजार रुपये तातडीची आर्थिक मदत केली अशा दुर्दैवी घटना घडत असतात यासाठी शेतकऱ्यांनी गोकुळने जनावरांसाठी राबवलेल्या विमा योजनेचा लाभ घ्यावा त्यासाठी दूध संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेण्याचं आवाहन त्यांनी केलं यावेळी माजी आमदार संजय बाबा घाडगे यांनी महावितरणकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्याला आर्थिक मदत देण्याची मागणी केली महावितरणचे सहाय्यक अभियंता कुलदीप गायकवाड वाचणीचे पशुवैद्यकीय अधिकारी सागर जाधव सरपंच उपसरपंच सदस्य आदी उपस्थित होते सदर घटनेची कागल पोलिसात नोंद झाली आहे